जिल्हाधिकाऱ्यांकडे असतात दणखणी संदर्भात आता अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे तुम्ही का निर्णय काय जिल्हाधिकारी यांच्या अधिनिश वाढू असेल प्रेसर्स असतील दगडखानी असतील याबद्दलचे लीजचे याबद्दलचे निविदा काढणे वगैरे अधिकार हे जिल्हाधिकारी कार्यालयातच असायचे जिल्हाधिकाऱ्याकडेच असायचे पण मागच्या आठ नऊ वर्षापासून ते अडिशनल कलेक्टरला वर्ग केले होते तर गौण खनिज हा अत्यंत महत्वाचा विषय आहे आणि यामध्ये जिल्हाधिकारीच यांना प्राधिकृत केलं पाहिजे जेणेकरून जिल्हाधिकाऱ्यांनी कटाक्षाने गौण खनिज संबंधाने जे काही शासनाचे धोरण आहे ते चांगल्या पद्धती पद्धतीने आणि योग्य पद्धतीने राबवण्याकरता हे अधिकार आम्ही दिले आहे मला वाटतं अजून चांगलं काम करता येईल जिल्हाधिकारी स्वतः रिस्पॉन्सिबल असतील जे काही वाढू तस्करी सुरू आहे गौण खनिजामध्ये गैरव्यवहार आहे त्यामध्ये थोडे जरा जिल्हाधिकाऱ्यांचं इंटरमेन्शन आवश्यक आहे सर वाळू काल आम्ही विस्तृत अभ्यास केला आहे मी विभागाची बैठक घेतली वाळू तस्करी संबंधाने आम्ही या ठिकाणी चांगला निर्णय घेतो आहे डिमांड आणि सप्लाय यांची गॅप आम्ही कमी करणार आहोत खरं खरंतर जोपर्यंत बाजारामध्ये वाळू हे पूर्णपणे उपलब्ध होत नाही तोपर्यंत तस्करी चालणार आहे आणि त्यामुळं दगडखानीतनं येणारी वाळू जी क्रश आहे ती किती वापरायची नदीतली वाळू किती वापरायची यातून आपल्याला जे गव्हर्नमेंटचे बांधकाम आहेत ते कसे पूर्ण होतील घरकुलांना गरीब माणसांना रीती कशी मिळेल याकरता एक विस्तृत धोरण आम्ही या ठिकाणी लवकरच पंधरा दिवसामध्ये आणतो आहे आणि यामध्ये आम्ही संपूर्ण देशातल्या संपूर्ण राज्याचा सुद्धा वाडू धोरण मागवले आहे ते आमच्याकडे उद्या येतील यावर सर्व कष्ट आम्ही वाळू धोरण तयार करू दगडखाण्यातून निघालेली वाडू याच्याबद्दलही धोरण तयार करू आणि हे पब्लिक डोमोनवर आम्ही देऊ जनतेच्याही यामध्ये एक्सपर्ट लोकांच्या काही त्या ठिकाणी सूचना असतील त्या आम्ही स्वीकारू आणि या राज्याला एक चांगलं आणि यानंतर कधी बदलाची गरज पडणार नाही असं वाढू धोरण आम्ही देणार आहोत डिमांडवर सप्लाय जर आपण पूर्ण केला तर वाढू तस्करी होणार नाही मुख्य सरकारचा हेतू आहे की जेवढी मागणी आहे ती मागणी कशी पूर्ण करता येईल यावर धोरण असलं तर मला वाटतं मग वाढूची फार माफीगिरी होणार नाही साहेब सामना काही दिवसापासून देवेंद्र फडणवीसांनी त्याबद्दल कौतुक केलं आहे आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे देवेंद्र फडणवीस सरकार करता सरकारकरता आमच्याकरता अनेक दिवसापासून आम्ही वाट बघत होतो की सामना कधीतरी चांगला लिहिल यापूर्वी त्यांना चांगलं लिहिता आलं असतं पण आज किमान देवेंद्रजींनी महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याकरता जे जे काही गडचिरोलीत असतील या महाराष्ट्राचा नक्षलवाद संपवण्याचे विषय असतील गडचिरोलीसारख्या दुर्गम भागातल्या जनतेच्या डेव्हलपमेंटचे विषय असतील आणि महाराष्ट्र पुढे नेण्याचे विषय असतील किमान सामनातनं देवेंद्रजींचं कौतुक होणे हे आमच्या सरकारला जे आमचं सरकार विकसित महाराष्ट्राकडे आम्ही घेऊन जातो आहे त्याकरता आनंदाची गोष्ट आहे आणि देवेंद्रजीनी यापूर्वी अनेक निर्णय घेतले आहेत तेव्हाही आम्ही सामना अभिनंदन करण्याची वाट बघितली होती पण ठीक आहे त्याबद्दल धन्यवाद आहे सामनाची महाराष्ट्र विरोधक सातत्याने निकाल करत होते की उद्योग बाहेरच्या राज्यात जात आहेत मात्र गेल्या सहा महिन्यातली आकडेवारी पाहिली तर जवळपास वर्षभराची सरासरी आता गाठलेली आहे त्यामुळे नवा उच्चांक पाहायला मिळेल हा उच्चांक आता सुरुवात आहे देवेंद्रजीचा कार्यकाळ पुढे पुढे जाईल हंड्रेड डे आपण जे म्हणतो आहे सरकारचे तो कार्यकाळ जेव्हा संपेल हंड्रेड डेचा त्या दिवशी तुम्हाला अजून काही वेगळं दिसेल ही सुरुवात आहे पिक्चर भी बाकी आहे टेलर आहे किती मोठा असेल त्यामुळे मला वाटतं देवेंद्र फडणवीस सरकार आमचं सरकार हे महत्वाचं सरकार आमच्याकरता महाराष्ट्राकरता दिलेलं वचन पूर्ण करेल आणि त्याकरता आम्ही काम करतोय माळशिराचे आमदार उत्तम जानकर जे आहेत ते वारंवार ईव्हीएम आणि या सगळ्या गोष्टी समोर आमच्या पाहायला मिळतात आता त्यांनी असं म्हटलं की तीन महिन्यात राज्याचं सरकार पडेल पुरावे समोर आणत नाहीत परंतु वारंवार ते वक्तव्य करताना पाहायला उत्तम जानकर साहेबांनी सुप्रिया सुळेताईचा सल्ला घ्यावा आणि पुढे जाऊ आ, सर बीड प्रकरणानंतर बजरंगा सुनावणीचे खासदार आहे कारण एक प्रतिक्रिया दिली ते म्हणाले हा जो तपास आहे ना तो इतर राज्यांमध्ये जायला हवा महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात की मी कालही सांगितलं की अशा घटनेच राजकारण फार होऊ नये हे मान्य आहे की फार गंभीर घटना आहे न पटणारी आहे माणूस त्याला काळजंबा फासणारी आहे अशा घटना सरपंच सारख्या लोकप्रतिनिधीला मर्डर होणे हे महाराष्ट्राचं सोडणार नाही बट घटना झाल्यानंतर महाराष्ट्राच्या सरकारनं ज्या पद्धतीनं काम केलं आहे आणि त्या घटनेमध्ये इतक्या खोलपर्यंत गेल्या देवेंद्रजी की ते सोडणार नाही कुणाला त्यामुळे आता पॉलिटिकल इंटरव्हेन्शन खूप जास्त करून तिथे दाधारे लोक ज्या पद्धतीने मीडियामध्ये बोलतात एक दिवसाकडे जातात सहानुभूती मिळतात वापस येतात ते गेलं पाहिजे आमचं काही म्हणणं नाही पण तपासामध्ये कुठल्याही बाबी आळवा येऊ नये माध्यमाचे प्रेशर तपासावर राहू नये आपल्या बोलण्यात नाही का तपासामध्ये उलटसट लढस होऊ नये म्हणून माध्यम असो, असो, असो। की जाणारे असो किंवा तेथील खासदार असो आमदार असो कुणीही असं काही व्यक्तित्व करू नये जे तपासामध्ये किंवा पोलीस यंत्रणेला डिमॉरलाईज करण्यासारखं होईल असं मला वाटतं की अशा स्टेटमेंटमधनं तपास यंत्रणा डी बार होतात आणि त्यातून मग मला वाटतं की तपासाला त्या ठिकाणी जी आपल्याला आवश्यकता आहे ती पूर्ण होत नाही बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पालक राष्ट्रवादीकडे हे पूर्वी होतं आताही त्यांनी मागितलेलं आहे त्यांच्या यादीमध्ये आणि त्यांना जेव्हा ते जाईल त्या ठिकाणी पालकमंत्री कोण नेमाचा अधिकार त्यांच्या पक्षात आहे त्यामुळे त्या पक्षाने निर्णय करायचा शरद पवार आणि जे आहेत ते एकाच आधी आहे त्यामुळे पुन्हा राष्ट्रवादी दोन्ही एकत्र चर्चा सुरू झाली नाही मी आधीही सांगितलं कालही सांगितलं की मनभेद नसलेला महाराष्ट्र हवा आहे आम्ही तरी वेगवेगळ्या पक्षात काम करतो काँग्रेसमध्ये काही लोक आहेत आमचे त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादीमध्ये आहेत ते जरी आमच्या विरोधी पक्षात आहेत ते आमच्यात मनभेद ठेवू नये आपल्याला इतर राज्यासारखं वागायचं नाहीये मतभेद नक्की आहे मतभेद आहेत त्यांच्या पक्षाचा विचार वेगळे आहे आमचे विचार वेगळे आहेत पण मनभेद एवढे होऊ नये की आपण या महाराष्ट्राची संस्कृती संस्कार बिघडत जाईल या महाराष्ट्राचे संस्कार संस्कृती कायम राखणे आमची जबाबदारी आहे त्यामुळे मग उद्धव ठाकरे साहेब असतील शरद पवार साहेब असतील काँग्रेस असेल किंवा आमचे मित्र पक्ष आहे आम्ही कुठेही असे मनभेद आमच्याकडनं करणार नाही की विरोधकाने त्या ठिकाणी अनि म्हणजे काहीतरी त्या महाराष्ट्रात चुकीचं घडतं आहे बहार राज्यासारखं घडतं असं वाटणार नाही आमच्याकडनंच आम्ही पुढाकार घेतो आहे की मनभेद न ठेवता आपले पक्षाचे किंवा विकासाच्या कामात जे काही विरोधक म्हणून त्यांची जबाबदारी ते पार पाडतील सरकार म्हणून आमची जबाबदारी पार पाडू पण राज्यात मनभेद राहणार नाही काळजी घेऊ देवेंद्र फडणवीस यांची ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणात पकड आहे त्याची त्यांच्या प्रशासनात देखील पकड पाहायला मिळते देव यांना अनेक सन्मानही मिळाले देवेंद्रजीचा ग्रास्पिंग हे संपूर्ण त्या ठिकाणी प्रशासनावर आहे जनतेची नाळी ओळखणारा म्हणजे धुळ्यातल्या जनतेला काय आवश्यकता आहे गडचिरोलीच्या जनतेची काय डिमांड आहे या संपूर्ण त्यांच्या प्रवास आणि संवादामध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या पॉलिटिकल आयुष्यामध्ये म्हणजे मुख्यमंत्री होण्यापूर्वी आणि मुख्यमंत्री झाल्यावरही ज्या पद्धतीनंच महाराष्ट्राचा प्रवास आणि संवाद केला आहे जेव्हा प्रवास आणि संवाद करतो नेता तेव्हा त्यांना कडकं महाराष्ट्राची नाडीवर त्यांनी प्रशासनामध्ये चांगली पकड मिळवली आणि आता एक उत्तम मुख्यमंत्री म्हणून खरंतर मोदीच्या संकल्पाला महाराष्ट्र साथ देईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत तुम्ही पूर्ण जरा त्या क्लिप ऐका त्यांनी असं बोलताना म्हटलं की मागच्या काळात बावनकुळे पालकमंत्री होते म्हणून ते वारंवार असं मला बोलताना घराणे घराणेशाही मुक्त पक्षांसाठी सर्व सर्व प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना पत्र पाठवलंय हो हेरम कुलकर्णी यांनी एक अहवाल तयार केलेला आहे की एकूण मोठ्या प्रमाणात घराणेशाही जे आहे किंवा आताचे जे काही आमदार निवडून आले त्याच्यात मोठ्या प्रमाणात घराणेशाही आहे असं हेरम कुलकर्णी यांनी एक रिपोर्ट तयार केला आहे याकडे कशा प्रकारे बघताना कुठल्याही नेत्याचा युवा युवती राजकारणात हे काही तिकिटा नेता त्यांच्या कर्तृत्वावर त्यांना राजकारणामध्ये संधी द्यावी असा आमचा नेहमीचा प्रयत्न आहे एखाद्या व्यक्तीचा मुलगा असणे किंवा मुलगी असणे हे काही चुकीचं नाही आहे पण त्याच्यात कर्तृत्व असेल तर त्याला नक्की संधी दिली पाहिजे असं आमचं धोरण आहे शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार जे आहे ते मुंबई बँकेत याच्यावर बोलू